नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर एक काम आलेलं आहे देहूरोडमध्ये, कारण भरपूर लोकांचे कमेंट येत होते की ताई देहूरोडमध्ये काम असेल तर सांगा, रावेतमध्ये काम असेल तर सांगा. आणि मला कॉल पण येत होते की ताई लवकरात लवकर सांगा, आम्हाला खूप गरज आहे कामाची. तर आता देहूरोडमध्ये काम आलेलं आहे. तर कामाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच की तुम्हाला कळेल की काम काय आहे. आणि काम हवे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही कळवू शकता.
Hello.
Hello, good afternoon madam. हमारी बात हुई थी सुबह, आपने वो डिटेल्स भेजे थे मेरे को।
हाँ हाँ.
अच्छा, हमको 6 घंटे के लिए लगेगा मेड और जो भी प्राइसिंग है, जो अमाउंट और वो सब, वो भी हमको ओके है। We don't have a problem.
हाँ,
ठीक है, तो कब हम लोग स्टार्ट कर सकते हैं, मतलब?
ठीक है सर. हाँ, कल लेके आ सकते हैं आपके पास इंटरव्यू के लिए.
कल लेके आ सकते हैं, राइट? कितने बजे आएंगे अप्रॉक्सीमेटली?
हाँ, 11-12 बजे तक आ सकते हैं.
ठीक है, ठीक है, तो 11 बजे तक मैं तो नहीं रहूँगा, मेरी वाइफ, क्योंकि मैं तो ऑफिस में रहूँगा।
अच्छा,
मेरी वाइफ रहेंगे वहाँ पे और मेरे फादर इन लॉ भी रहेंगे वहाँ पे। तो आप मैं आपका एड्रेस डिटेल्स कर देता हूँ। आप कहाँ से आ रहे हो एक्चुअली?
ठीक है सर, आप एड्रेस वगैरह भेज दीजिए.
कहाँ पे?
कहाँ पे चाहिए था आपको?
मामुर्डी, मामुर्डी।
मामुर्डी में, हाँ हाँ. और ड्यूटी टाइम कैसा रहेगा?
ड्यूटी टाइम 10 बजे से होगा। 10 से 6 घंटे।
10 बजे. और बेबी कितने महीने का है, साल का है?
हाँ, अभी 10 महीने के हैं दोनों।
10 महीने के तो ठीक है सर, भेज दीजिए आप एड्रेस, कल लेके आते 11 बजे.
ठीक है, ठीक है, ठीक है, चलेगा।
ओके ओके.
तर आता देहूरोडमध्ये काम आलेलं आहे, कारण भरपूर लोक फोन करत होते की ताई देहूरोडला रावेतला कॉल असेल तर सांगा. तर आता देहूरोडमध्ये काम आलेलं आहे. तर ज्या महिलांना मुलींना गरज आहे कामाची त्यांनी कॉल करा, कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, मी त्या कमेंटला रिप्लाय देत असते. आता तुम्ही म्हणताल ताई कामाची माहिती तर दिलीच नाही. तर कामाची माहिती अशी आहे, 10 ते 4 ड्युटी टाईम आहे आणि त्यांचं बाळ 10 महिन्याचं आहे, ट्विन्स बाळ आहे त्यांचे, 2 आहेत. घरामध्ये त्यांची सासू वगैरे असते, तर त्यांना 2 बाळ सांभाळण्यासाठी बाई हवी आहे. 6 तास काम, 11,000 सॅलरी आणि जुळ्या बाळांचं काम आहे, तर 4,000 एक्स्ट्रा भेटेल, म्हणजेच की तुम्हाला पगार पडेल हातामध्ये 15,000 आणि दर रविवारी सुट्टी पण असेल. तर लवकरात लवकर मला कमेंट करा, कारण त्यांच्या इथे मला लवकरात लवकर इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचं आहे. जे लवकरात लवकर कमेंट करतील, कॉल करतील त्यांना हे काम भेटून जाईल. तर लवकर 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 कमेंट करा.
आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.